मस्त. <laughs> म्हणजे आज आमच्या प्रेक्षकांनी जे काही बघितलेलं आहे ते खरं तर अद्भुत आहे. माझ्यासोबत पद्मिनी सरदेसाई आहेत. वय आत्ता आहे शहाऐंशी वर्ष, पण त्यांची हातची कला तुम्ही आता बघितलं असाल, अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला खरं तर. आणि नमस्कार मंडळी, मी स्वागत करते या अनोख्या एपिसोडमध्ये तुमचं MyMahanagar Maniniमध्ये. आज आपण ऐकणार आहोत, बघणार आहोत आणि अनुभवणार सुद्धा आहोत पद्मिनी सरदेसाई यांच्या आयुष्याची संपूर्ण कहाणी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं MyMahanagar Manini.
आज मी धन्य झाले खरंच. मला सारखं माझ्या नवऱ्याची आठवण येते. ते असते ते एवढं कौतुक केलं असतं, पण काही ईश्वरी इच्छेपुढे काही चालत नाही.
पण ईश्वराने खरंच ही ताकद आणि तुमच्यामध्ये जी ऊर्जा दिली की वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी सुद्धा तुम्ही व्हायोलिन इतकं सुंदर वाजवता. आणि बघायला गेलं तर मला प्रेक्षकांना सांगायला आवडेल की जर तुम्ही एखादी जाहिरात बघत असाल, त्याचबरोबर अनेक चित्रपट बघत असाल, तर यामध्ये तुमच्या ओळखीचा हा चेहरा आहे. आणि या आजीबाई आपल्याला सर्वत्र दिसतात. म्हणजे कुरकुरेची ॲड असू देत किंवा colgateची ॲड असू देत, कोणताही बिग सुपरस्टार यांच्यासोबत काम करताना आपल्याला दिसतो. आणि निश्चितच हे फार कौतुकास्पद आहे. आणि तुमच्यातील एनर्जी पाहिली तर आम्हाला खरंच आज जाणून घ्यायचं की नक्की कशी स्टोरी होती, सुरुवात कशी झाली आयुष्याची आणि कसं व्हायोलिनकडे तुम्ही वळलात.
व्हायलिनकडे म्हणजे माझी आजी आहे ना, तिला खूप गाण्याची आवड. माझे आजोबा आणि फैयाज का बडोद्याला बरोबर शिकलेले, बडोद्याला.
बडोद्याला.
आणि माझे आजोबा महाराज सयाजीराव महाराज होते.
तिथे ते गाणं बिणं म्हणायचे आणि सगळं म्हणजे त्यांचं सेक्रेटरीसारखं काम करायचे.
हं. हं.
त्यांच्या नॉनव्हेज डिशेस पण ते माझ्या आजीला व्हेजिटेरियनमध्ये करायला लावायचे आणि त्याच्यामुळे उत्तम स्वयंपाक आजी करायची.
हं.
ते तिने आम्हाला शिकवलं, मग गाणं आम्हाला शिकवलं.
हं.
त्याच्यामुळे आमच्या मागे लागायची, नाही तुला जायलाच पाहिजे, उठ आता जा, मोठे माणसं बसतील तिथे बसायचं नाही, त्यांच्या गोष्टी ऐकायच्या नाही.
हं. हं.
मग ती स्वतः विणायची, क्रोशे करायची, आम्हाला बसवायची.
हं.
सुट्टी असली की हातात सुई पाहिजे, दोरा पाहिजे.
हं.
ते पण मी सगळं क्रोशेचं केलं आहे तिथे.
हं. हं, हं.
ते सगळं करून त्याच्यामुळे आम्हाला हे सगळे हे झाले आणि आम्ही कधी बसलोच नाही.
हं.
सारखं काम, काही नाही तर स्वयंपाकघरात या, अभ्यास करा, बस हे.
हं.
तुम्ही काही मजा तर पुढे करायचीच आहे, आत्ता तुमचं वय येतं, तुम्ही हे सगळं करायलाच पाहिजे.
आता हे व्हायोलिनकडे कसं वळलात मग या सगळ्यात?
तिने आम्हाला क्लासला पाठवलं.
हां.
ती म्हणाली नाही, काहीतरी एक वाद्य आलंच पाहिजे.
हं.
माझ्या बहिणीचा आवाज चांगला होता आणि माझा आवाज इतका नव्हता.
हं. हं.
तर मला म्हणे तू व्हायोलिन शिक, म्हणजे तिला साथ करू शकशील.
हं. हं.
मग मी पेटी वाजवायचे, मग व्हायोलिन शिकले.
हं.
मग तिथे माझ्या बरोबरच्या मुली होत्या. मग तेव्हा मी दहा वर्षाची होते.
तरी वय काय असेल त्यावेळी? दहा वर्षांचं होतं. हां.
कधी कधी कंटाळा पण यायचा, काय मी मागे लागते, काय लागते.
हां.
पण एक अट्रॅक्शन होतं की मी सायकल चालवायचे तेव्हा.
हं, हं.
तर सायकलीवरून मग जायचं, तो एक अट्रॅक्शन होतं.
हं.
मग बहिणीला घेऊन जायचे, तिला डबल सीट करून जाऊन क्लासला व्हायोलिन शिकायचं.
हं.
मग हळूहळू काही म्हणायचे, अगं ये ना आमच्याकडे वाजवून दाखव ना.
हं.
मग कोणी बोलवायचं, कधी को गणपती त्याचे गणपती घरचा आहे तर आमच्याकडे वाजव, असं ती सुरुवात झाली.
हं.
आणि मग त्याच्यानंतर मी संगीत विशारद केलं.
हं, हं.
मी आजीला आईला सांगितलं मला डिग्रीमध्ये इंटरेस्ट नाही, मी शिकेन.
हं.
मग मी टायपिंग शिकले, शॉर्टहँड शिकले आणि मला सोळाव्या वर्षी बरोडा युनिव्हर्सिटीमध्ये नोकरी लागली.
हं. अरे वाह! हां.
आणि मला ते परमनंट करत नव्हते कारण I was under age.
बरोबर.
मग दोन दिवसमध्ये ब्रेक दिला, सतरा वर्ष तेव्हा होती.
हं.
मग मी टायपिस्ट म्हणून तिथे कामाला लागले.
हं.
मग रजिस्ट्रारची सेक्रेटरी झाले.
हं.
आणि मग विसाव्या वर्षी लग्न, वीस पुरी झाली ना लग्न.
हं. मग बडोद्यासनं मुंबईला आलात की कसं?
नाही, बडोद्याहून आम्ही बिलीमोराला गेलो.
हां.
आणि ती पण गमतीची गोष्ट आहे. आम्ही एका प्रोग्रामला गेलो होतो माझ्या बहिणीच्या, तिथे आमचे एक नातेवाईक आले होते. तर ज्यांचा प्रोग्राम होता ज्यांच्याकडे, त्यांनी त्यांना विचारलं की मुलगी कोण आहे?
हं.
तर ते म्हणाले ही अशी अशी आहे. अरे ही तर आमच्या नात्याची आहे. मग त्यांनी त्याच्या आईला पाठवलं आमच्याकडे की जा तिची पत्रिका घेऊन ये.
हं. हं. हं.
आणि जे आमच्याकडे ते आमच्या कंपनीत सेक्रेटरी होते.
हां.
मग त्यांनी पत्रिका डाक घेऊन गेले आणि मग पत्र आलं, पत्रिका की पत्रिका जुळते.
हं. हं.
मी आजीला नाही म्हटलं, म्हटलं मला लग्न करायचं आणि आता विसाव्या वर्षी लग्न, म्हटलं मला जरा नोकरी करू दे.
हं. हं. हं.
आणि एकच माझं ध्येय होतं की I don't want to depend on anybody.
बरोबर.
माझ्या वडिलांनी ते लग्न करणार.
हं.
आणि तेव्हा वडिलांना पगार कमी होता. तर आत्यांची लग्न झाली ना तेव्हा त्यांना कर्ज काढावं लागलं.
हं. हं.
म्हटलं माझ्या लग्नात मी कर्ज काढू देणार नाही.
हं.
आणि असं मग ती पत्रिका जुळली, झालं लग्न.
हं.
सात मेला पत्रिका जुळली, एकतीस तारखेला लग्न मेच्या.
<chuckles> त्यानंतर इकडे आलात मुंबईला?
त्याच्यानंतर मग दीड वर्षांनी इथे आले.
हां. आणि त्या
मग यांची इथे बदली झाली आमच्या ऑफिसमध्ये आणि मग इथे
हं. मग तेव्हा सुरू होतं का व्हायोलिन वादन?
नाही तेव्हा मग थोडे दिवस सुरू ठेवलं, कारण व्ही जी जोग फार रिनाऊंड व्हायोलिनिस्ट, त्यांच्याकडे मी शिकायचे थोडे दिवस.
हां. हं. हं. हं, हं.
पण मग या घरातल्या काम कामामध्ये मला काही
मग पुन्हा एकदा फिल्म इंडस्ट्रीमध्ये व्हायोलिन असू देत किंवा ॲडमध्ये येणं कसं झालं?
हो ॲडमध्ये काय झालं, मी ठीक नोकरी करायचे कॅशियर, तर सगळे हे फिल्म इंडस्ट्रीचे लोक यायचे, कोण मॉडेल कोऑर्डिनेटर.
हं.
तर कोणीतरी मला बघितलं की यांचा चेहरा आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट चांगला आहे.
हं.
मग अहो मग आले मला म्हणे जरा खाली चला. म्हटलं कशाला?
हं.
म्हटलं मी कॅश सोडून येणार नाही कुठे.
त्यावेळी वय काय असेल तरी?
तेव्हा मी साठच वर्षाची होते, फक्त साठ.
हां, हां, हां. हां.
<laughs>
<laughs> आणि मग?
तर मी म्हटलं मी केलं तर लोक म्हणतील हिची बुद्धी नाठी झाली आहे साठीला.
<chuckles>
तर म्हटलं कशासाठी जायचं? नाही आम्ही एक जाहिरात करणार. म्हटलं हे पहा आमचे जे मालक आहेत त्यांना आवडणार नाही.
हं.
तेवढ्यात एका मुलांनी आमच्या मालकांना विचारलं की मला मावशी म्हणायची तिथे, तर म्हणजे त्यांना सगळे सांगतात ते नोक मॉडेलिंगसाठी, त्या नाही म्हणतात, जाऊ दे ना म्हणे.
हं. हं. हं.
मला म्हणे चला खाली.
हं.
मग रस्ता क्रॉस करायला सांगितला आणि आले.
हं. हं.
म्हणजे जा तुम्ही वरती.
हं.
संध्याकाळी फोन आला की तुमचं सिलेक्शन झालं. अरे म्हटलं मी केलं काय, रस्ताच क्रॉस केला. म्हणजे आम्हाला तेच पाहिजे होतं. म्हाताऱ्या माणसांना किती जड जातं क्रॉस करायला.
हां.
तिची मारुतीची ॲड होती.
हां.
तर झालं मारुती.
पहिली ॲड कुठली ही? मारुतीची. हां.
आणि ते म्हणाले तुम्हाला तीन हजार देऊ.
हं.
हा म्हटले तीन हजार.
हां.
आणि तेव्हा माझा पगार काहीतरी पाचशे का सातशे रुपये होता.
हं.
आणि तीन हजार म्हणजे ते मला वाटलं वा पाऊस पडला आपल्यावर.
<chuckles> हं.
मग तिथून सुरुवात केली तुम्ही?
झालं, तिथून सुरुवात झाली.
हं.
मग एकावर एक एकावर एक कशा चालूच झाल्या.
हं. हं. अ, चांगली सगळ्यात जाहिरात कुठली आठवते तुम्हाला, की तुम्हाला खूप आनंद झाला की या व्यक्तीसोबत मी जाहिरात करणार आहे किंवा या कंपनीसाठी?
नाही, अमिताभ बरोबर जेव्हा मला chinicum मला त्यांनी बोलवलं स्क्रीन टेस्टला, आणि स्क्रीन टेस्टला म्हणजे सांगितलं फक्त तुमचं नाव सांगा.
हां. हं. हं.
मी नाव सांगितलं. म्हणजे जा. म्हटलं ह्याच्यासाठी मला इथे बोलवलं.
हं.
मग म्हणे आम्हाला तेवढं. म्हटलं काय आहे काय? तो म्हणे पिक्चर आहे अमिताभ बरोबर. मी तिथेच नाचले. मी म्हटलं मला पैसे पण नको, मी फुकट काम करीन.
हां. हं.
आणि मग ती जाहिरात मिळाली.
हं.
मग जोरा सैगल बरोबर, तिच्याबरोबर दोनदा काम केलं.
हं.
मग शोएब अख्तर कोच अख्तर शोएब अख्तर बरोबर काम.
शोएब अख्तर. हं.
म्हटलं तो तर ब्रेबॉर्न स्टेडियम स्टेडियमवर माझ्यावर मला म्हणे चला दादीजी चलो मैं बॉल फेकता हूँ आप खेलो. आणि त्याने हळू बॉल टाकला आणि मी मारला, तो इतका लाजला.
हं. म्हणजे खूप अ, म्हणजे गमतीशीर पण अ, किस्से आहेत तुमचे.
हो, खूप मजा, खूप मजा.
म्हणजे लहानपणी किंवा तरुणपणात आपल्याला वेड असतं सिनेमाचं खरं तर.
हो हो,
त्यावेळी कधी विचार केलेला की की या ॲक्टर सोबत
कधी वाटलंच नाही की आपण इथे पोहोचू.
हं.
आणि अजूनही वाटतं हे काय स्वप्न आहे की काय.
म्हणजे वयाच्या साठाव्या वर्षी जर तुम्ही अ, एखाद्या म्हणजे मूव्हीवर किंवा अ, जाहिरातीमधून टीव्हीवर दिसत, हे खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे.
हो हो,
लोकं त्यावेळी स्वप्न सोडायला लागतात, त्यावेळी तुम्ही स्वप्न तुमची हे केलं, म्हणजे ही ऊर्जा येते तरी कुठून नक्की?
सोडायला नाही. आणि माझ्या नवऱ्याला खूप हे होतं जरा, तेव्हा काय होतं मोबाईल नव्हते, तर टी व्हीवर जाहिरात आली की ओरडत यायचे इथे बघ, अगं लवकर जायचं, अरे तुम्ही बघा आणि तोपर्यंत जाहिरात जायची.
हं, हं. हां.
<laughs> पण यांनाही घेऊन जायचे मी की माझं शूट आहे तुम्ही बघायला चला.
<laughs> हं. हं.
आणि यांना खूप कौतुक होतं.
अजून कुठली अशी महिलांसंदर्भात एखादी ॲड केली आणि तुमच्या मनाला हे झाली, शॉर्ट फिल्म पण आहे तुमच्या बऱ्याच, तर काय सांगाल त्याबद्दल?
हो, नाही ती जुनी केली ना तेव्हा मी बघितलं एवढी लोकं रडली आहेत, कारण ती आईवर आहे.
हं.
म्हणजे मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा आणि जेव्हा ती येते परत, मी आजारी होते तेव्हा तिला कळतं की अरे आपली चूक झाली, आईने एवढे फोन केले पण आपल्याला काही करता नाही आलं.
हं. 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 हं.
आणि शेवटी आईशी एक शब्द पण बोलू नाही शकले.
हं.
त्याच्यामुळे ती बघताना लोक खूप रडली.
हं.
म्हणजे मी ज्यांना दाखवते ना, मला असं वाटतं ते लोक खोटं बोलतात ते, पण अक्षरशः मी रडताना पाहिलं म्हणजे मलाच रडू आलं.
नाही, बरोबर. त्यानंतर बऱ्याच जणांच्या आयुष्यात बदल पण झालेत. शॉर्ट फिल्मला आपण कमेंट जरी बघितल्या त्या, तर प्रत्येकाने आपल्या आईला फोन करायला सुरुवात सुद्धा केली.
हो हो हो, सुरुवात अगदी सगळ्यांना एवढी आवडली. आणि त्याच्यात म्हणजे एक दिवस मला फोन आला, मग आमचा जो मॉड हा होता डायरेक्टर, मला म्हणे दादी आपको गुड न्यूज देनी है. म्हटलं अभी क्या गुड न्यूज है, कौन सी फिल्म देते हो? अरे आपको तो इंटरनेशनल प्राइज मिला है, आपको इटली जाना है.
इटलीला जाऊन आला तुम्ही?
नाही आले तेव्हा करोना चालू होता ना, मग प्राईज मिळालं, बेस्ट ॲक्ट्रेस, आणि छान माझं नाव लिहून आले त्याच्यावर.
हां, बरोबर. पण प्राईज मिळालं ते बेस्ट ॲक्ट्रेस कशा. हां. फॅमिली तर आता तुम्हाला पूर्ण फ्रीडम तर आहेच तुमचाला तुम्हाला, पण समजा शूट लांब असेल किंवा कसं ट्रॅव्हलिंगचं वगैरे मॅनेज?
अगदी हो आहे. नाही, मी त्या लोकांना सांगते की you make my transport arrangement, आणि इथून मी जाते एकटी. तिथे फोन डेस्टिनेशनच्या आधी मी त्यांना सांगते की I I am reaching here आणि तुम्ही या, म्हणजे मला चालायचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
मग ते दोघं जण किंवा व्हीलचेअर आणतात तर मला धरून नेतात.
व्हीलचेअरचा पण आपण गप्पा मारलेला त्यावेळी तुम्ही एक इन्सिडेंट सांगितलेला, तो सांगाल का? म्हणजे व्हीलचेअरवर असून सुद्धा तुम्ही शॉट दिलेला तुमचा चांगला. हां, ते काय होती नक्की ॲड आणि काय?
हो हो. नाही, सगळे आत्ता लकीली मला सगळे व्हीलचेअरवरच मिळतात ते.
हां.
म्हणजे मी <coughs> सॉरी, मर्डर मुबारक केलं ना ते व्हीलचेअरवरच. नंतर कुठलं केलं, वेड म्हणून एक मराठी सिनेमा आहे रितेश देशमुख, तो पण मी व्हीलचेअरवरच केला आहे.
हां, हो.
मी म्हटलं म्हणजे माझ्यासाठी असे चालत येतात ते व्हीलचेअरचे हे.
हां. तुम्ही एका म्हणजे त्यांना व्हीलचेअरवरचेच हवे होते आणि त्यावेळी तुम्हाला स्ट्रोक आलेला काहीतरी बोलला, हां, ते तो इन्सिडेंट सांगाल का?
हो हो हो, मला स्ट्रोक आला होता आणि मी म्हटलं मी आता करू नाही शकत आहे हे, कारण मला चालता नाही येते. ते म्हणाले नाही, आम्हाला या फिल्मसाठी, या ॲडसाठी आम्हाला तुम्हीच पाहिजेत. एक बिस्किटाची जाहिरात होती. तर म्हटलं पण मी येऊ नाही शकणार इतक्या लांब, डॉक्टर वोंट अलाव मी. मग ते म्हणाले नाही, आम्ही तुमचे ऑडिशन घ्यायला म्हणून माझ्या असिस्टंटला पाठवतो आणि तिथे आम्ही व्हीलचेअरची ॲडजस्टमेंट अरेंजमेंट करतो. मग त्यांनी व्हीलचेअरची अरेंजमेंट केली, मी गेले, शूट केलं आणि आले परत.
आता हे व्हीलचेअरचं तर झालंच, पण बीपी शुगर तर वयानुसार माणसाला असतो, तुम्हाला काय काय आहे कसं?
होतं. मला कुठला रोग नाही असं, ब्लड प्रेशर आहे, ऑस्टोपोरोसिस आहे, नंतर कॅल्शियम डेफिशियन्सी म्हणतात ती आहे, डायबिटीस आहे, डोळ्याचे ऑपरेशन झाले, हात दोनदा मोडला आहे, कुठलाही रोग नाही. पाठीचे कणे चार डॅमेज आहेत, पडले होते तर,
तरी पण हे एवढा सगळा
तरी मी करते, करायचं. हे काही बरं होणार नाही, हे लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे ही दुखणी.
हां.
तर आपण आपलं लाईफ एन्जॉय करायचं.
आपली पण लाईफ टाईम अचिव्हमेंट हवी सोबत.
हो, हवीच, बरोबर.
हां.
अजून मी स्वयंपाक करते, मला आवडतो करायला.
हं.
मला जे आवडतं आणि मला रोज ती भाजी पोळी आवडत नाही, रोज काहीतरी नवीन मी करून खाते.
हं.
मी कुकिंग क्लासेस चालवायचे, मी केटरिंगला बेकिंगचा कोर्स केला, नंतर घरी क्लासेस चालवले.
हं. हं.
माझी एकच ध्येय, मी ज्याच्यासाठी पैसे खर्च करेन तेवढे मी वसूल करणार.
हं.
घरी क्लास केला बेकिंगचा आणि ते केलं. नंतर मग सोफायाला गेले, तिथे टॉय मेकिंग केलं.
हं.
ते घरी टॉईज करायचे, सगळ्या मुलांना गिफ्ट करायचे. आता मी क्रोशे करते, म्हणून सगळे आता कोणाला बर्थडे असेल मी बाहेर जाऊ नाही शकत, मग हे गिफ्ट म्हणून देऊ शकते.
हं. हं. सुंदर, म्हणजे अगदी भारी कल्पना आहेत आणि कधी मला वाटतं तुम्ही क्रिएटिव्ह इतके आहात की कधी थांबलाच नाहीत.
नाही नाही,
अ, सध्या एक कुरकुरेची ॲड आम्ही बघितली होती, सारा अली खान सोबत तुम्ही होता, तर तिच्याबद्दल किंवा त्या सीनबद्दल काही अनुभव असेल तर सांगाल?
हो हो, नाही ती तर मी तिच्याबरोबर हा मर्डर मुबारक फोन केला होता.
हं.
तर तिने मला, ती स्टेजवर होती तयारी, she was getting ready, तर तिथून मला हात करते.
हं.
म्हटलं ही मला ओळखेल का नाही, पण इतकी छान बोलली, आपण जसं बोलतो तसंच ती बोलली.
हं. हां.
मग तिच्याबरोबर एक फोटो घेतला आणि तिने मला परवा एकाने फोटो पाठवला.
हं.
म्हटलं हा कुठे घेतला, तर म्हणे साराने तिच्या ह्याच्यावर टाकलाय, काय इन्स्टावर टाकलाय.
हां. इन्स्टा. अच्छा. हां, हां, हां.
तर म्हटलं चला इथपर्यंत पोचू शकलो.
<chuckles>
नंतर हा नवाजुद्दीन सिद्दीकी, त्याच्या त्याच्याबरोबर मी पेटा केलं.
सिद्दीकी. हां. हां. हं.
जेव्हा ज्यांनी माझी ती पिझ्झाची ॲड पाहिली ना, ते मला मद्रासून फोन आला डायरेक्टरचा की माझा असिस्टंट तुम्हाला फोन करेल, तर तुम्ही फ्री असेल तर आम्हाला चार दिवसासाठी, म्हणून तिथे जाऊन केलं.
हां. हं. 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 हं.
नवाजुद्दीन तर इतके, मला नाही माहिती कोण नवाजुद्दीन, कारण मी ह्याच्यात इंटरेस्ट, मी माझी म्हटलं मी मुलाला विचारते आणि सांगते.
हं. हं.
मुलाला विचारलं, म्हटलं अरे मला विचारता ते नवाजुद्दीन सिद्दीकीबरोबर काम करशील का?
हं.
म्हटलं कोण आहे रे हा माणूस, मला नाही माहिती.
हं.
म्हटलं मी तर नाव आहे. आई म्हणे तू कुठल्या जगात आहे, तुला लोक हसतील.
<chuckles> हं.
मग तुला फुकट सांगितलं तरी कर काम.
हं.
हा इतका वेलनोन माणूस आहे आत्ता.
हं.
आणि तो पण त्याला म्हटलं फोटो काढायचा आहे, तो माझ्या व्हॅनिटीत आला, माझ्या खांद्यावर हात ठेवून फोटो काढला.
हं.
आणि दादी आप कमाल का काम करती हो.
खरंच म्हणजे स- ह्याच्यासाठी मानावं लागेल की या वयात सुद्धा ही जी एनर्जी आहे ना, निश्चित आत्ताच्या मुलांमध्ये, म्हणजे थोडंसं जरी आमच्या वयाची जरी मुलं असली, थोडंसं कुठे वर खाली झालं करिअरमध्ये तरी डिप्रेस होतात, नैराश्य येतं.
हो,
पण तुम्ही एवढं सांगता तर निश्चितच ही एनर्जी प्रेक्षकांपर्यंत पोहोचली असेलच. आजींचे आपल्याला वेगवेगळे फोटोज असतील, साऊथ फिल्म म्हणजे असंच नाही की फक्त बॉलिवूड, अल्लू अर्जुन सोबत, amitabhbacchan सोबत आणि बऱ्याच अभिनेत्री आणि अभिनेत्यांसोबत आपल्याला फोटोज आणि व्हिडिओज बघायला मिळतील या मुलाखतीमधून, तर मी तुम्हाला सांगेलच. पण आजी, आत्ताची जी नवीन पिढी आहे त्यांच्यासाठी काय छोटासा संदेश द्याल?
मी तर सांगते, जे मिळेल ना ते शिका आणि जे काम करेल ते करा. कारण का हे काम हलकं आहे, भारी आहे असं समजू नका. काम म्हणजे काम, नुसतं पैशासाठी काम करू नका. तुम्हाला आतून त्याची हे मिळाली पाहिजे, समाधान मिळालं पाहिजे. आता मी जाते, मी शूटिंग करते, पण मी पैशाचं ठरवत नाही, ते जे देतील ते. मला माझ्या मैत्रिणी हसतात, तू सांगत का नाही? म्हटलं नाही, मी पैशासाठी मला माझा टाईम त्या उपयोग करायचा म्हणून मी करते आणि I am happy, very happy.
अजून एखादं काहीतरी ड्रीम आहे का की ठरवलंय हे करायचंय बाबा मला आयुष्यात आणि अजून बाकी?
आता आता अजून मला व्हायोलिन चांगलं शिकायचं, चांगलं प्रॅक्टिस करायची आणि शेवटपर्यंत खायचं आणि करायचं.
डेली
मी अजून मला कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे. मला अर्ध्या रात्रीच सांगितलं कोणी तर मी उठून ते करीन.
व्हायोलिन सुद्धा तुम्ही आत्ता दररोज किती वेळ वाजवता?
मी अर्धा पाऊण तास वाजवते.
संध्याकाळचं.
हो, कारण माझा तो हात मोडला आहे ना, तर दुखतो म्हणून.
हां, निश्चितच आजींचं व्हायोलिन सुद्धा आपण बघूयात. आणि padmini saidesai हे नाव मला आता वाटत नाही तुम्ही विसरणार, कारण इतकी सुंदर मुलाखत आज झालेली आहे आणि इतकं सुंदर व्यक्तिमत्व तुम्हाला अनुभवायला मिळालं. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, आजींची स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी MyMahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद. आजचा खूप आनंदी आनंद गडे झालाय. तू येऊन माझं अगदी आयुष्य बदलून टाकलंय.
<laughs> निश्चितच, आणि आमच्या चॅनलला सुद्धा खूप सुंदर मुलाखत आणि जेन्युइन मुलाखत आज गेले. तर प्रेक्षकांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.